नमस्कार. मनाला भावलेली कविता आज आपण पाहणार आहोत. आयुष्य म्हणजे खेळ नव्हे. आयुष्य म्हणजे खेळ नव्हे, फुकट मिळालेला वेळ नव्हे. आयुष्य म्हणजे खेळ नव्हे, फुकट मिळालेला वेळ नव्हे. आयुष्य एक कोडं आहे. आयुष्य एक कोडं आहे, सोडवाल तितकं ते थोडं आहे. म्हणून म्हणतो आयुष्यात येऊन माणसं मिळवावी. म्हणून म्हणतो आयुष्यात येऊन माणसं मिळवावी, एकमेकांची सुखदुःखे एकमेकांना कळवावी. बघायला गेलं तर आयुष्यही खूप सोपं असतं. बघायला गेलं तर आयुष्यही खूप सोपं असतं. जगायला गेलं तर दुःखातही सुख असतं. चालायला गेलं तर निखारीही फुलं होतात. चालायला गेलं तर निखारीही फुलं होतात आणि तोंड देता आलं तर संकटही क्षुल्लक असतात. वाटायला गेलं तर अश्रूही समाधान नसतात. वाटायला गेलं तर अश्रूतही समाधान असते आणि पचवायला गेलं तर अपयशही खूप सोपं असते. हसायला गेलं तर रडणंही आपलं असतं. हसायला गेलं तर रडणंही आपलं असतं आणि बघायला गेलं तर आयुष्यही खूप सोपं असतं. आयुष्य म्हणजे पत्त्याचा खेळ हो. आयुष्य म्हणजे पत्त्याचा खेळ हो. चांगलं पान मिळणं आपल्या हातात नसतंच. चांगलं पान मिळणं आपल्या हातात नसतंच, पण मिळालेल्या पानावर चांगला डाव खेळणं यावर आपलं यश अवलंबून असतं. अश्रू नसते डोळ्यामध्ये तर डोळे इतके सुंदर असते का? अश्रू नसते डोळ्यामध्ये तर डोळे इतके सुंदर दिसले असते का? दुःख नसते हृदयात तर धडकत्या हृदयालाही काही किंमत उरली असती का? जर पूर्ण झाल्या असत्या मनातील सर्व इच्छा तर भगवंताची काही गरजच उरली नसती. आयुष्य पण हे एक रांगोळीच आहे. आयुष्य पण हे एक रांगोळीच आहे. ती किती ठिपक्यांची काढायची हे नियतीच्या हातात असले तरी तिच्यात कोणते व कसे रंग भरायचे हे मात्र आपल्या हातात असते. आयुष्य खूप कमी आहे. आयुष्य खूप कमी आहे, ते आनंदाने जगा. प्रेम मधुर आहे, त्याची चव चाखा. क्रोध घातक आहे, त्याला गाडून टाका. क्रोध घातक आहे, त्याला गाडून टाका. संकट हे क्षणभंगूर आहे, त्याचा सामना करा. आठवण या चिरंतर आहे. आठवण या चिरंतर आहे, त्याला हृदयात साठवून ठेवा. कधी असेही जगून बघा. कधीतरी एखाद्यावर विनोद करण्याआधी समोरच्याचा विचार करून तर बघा. तर कधी कोणाच्या हास्यासाठी, समाधानासाठी न आवडलेल्या विनोदावरही हसून तर बघा. कधी असंही जगून बघा.
पंख नाहीत मला पण, पंख नाहीत मला पण उडण्याची स्वप्न मात्र जरूर बघतो. कमी असले आयुष्य तरी भरभरून जगतो. जोडली नाही जास्त नाती, जोडली नाही जास्त नाती, पण आहेत ती मनापासून जगतो. आपल्या माणसावर मात्र मी स्वतःपेक्षा जास्त प्रेम करतो. आयुष्य थोडंच असावं पण आपल्या माणसाला ओढ लावणारं असावं. आयुष्य थोडंसंच असावं पण आपल्या माणसाला ओढ लावणारं असावं. आयुष्य थोडंच जगावं पण जन्मोजन्मीचं प्रेम मिळावं. प्रेम असं द्यावं की घेणाऱ्याची ओंजळ अपुरी पडावी. मैत्री अशी असावी की स्वार्थाचंही भान नसावं. आयुष्य हे असं जगावं, आयुष्य हे असं जगावं की मृत्यूनेही म्हणावं, अरे बाळा जग अजून, मी येईल नंतर. बाळा जगून घे अजून, मी येईल नंतर. धन्यवाद.